आणि महाकाल ग्रुप या दोघांच्या एकीचं फळ एकत्र आल्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने इथं माझ्या माता भगिनी, तरुण मित्र, वडीलधारी लोक, माझे बालगोपाल, आमच्या अनन्या, मन भरून आलं. गेले 10 वर्ष 15 वर्ष मी ह्या वस्तीत येतोय. सुदर्शन मित्रमंडळ पशी येतोय, महाकाल ग्रुप पशी येतोय. इथं सगळ्यांची अवस्था मी बघितलेली होती. आपल्या सगळ्यांनी मला 2012 साली पुणे महानगरपालिकेत आपला नगरसेवक म्हणून काम करायला पाठवलं. ज्यावेळेस आपण काम करायला पाठवलं त्यावेळेस ह्या प्रभागात पाण्याचे खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न होते. निवडून गेला मला सुद्धा प्रश्न पडला की अरे बाबा, मी ह्या माता भगिनींना शब्द दिला की मी पाणी देईल, लाईट देईल, रस्ता देईल, वीज देईल, अंडरग्राऊंड केबलचं काम करेल, पण तू त्यांच्यावर खोटं बोललास का? हा शब्द तुझा खरा होता का? तू हे काम करू शकतोस का? महिनाभर मला झोप नाही, घरात बसलो, लपून बसलो. लोकांना तोंड कसं दाखवायचं, या माता भगिनींना तोंड कसं दाखवायचं? पण एक दिवस उठलो की म्हटलं माझ्या घरात माझ्या आईला जर पाणी भरताना अडचण झाली असती, माझ्या ताईला झाली असती, माझ्या मिसेसला झाली असती, तर मी काय केलं असतं? माझ्या भाऊला झाली असती, वडिलांना झाली असती. उठलो, सगळी वस्ती मी आमचे कान्होबाव सावंत जे 40 वर्ष माझे चुलते कैलासवासी सुबराव कदम साहेबांच्या बरोबर. मला आयुष्यात काय नाही मिळालं, पण मला खूप चांगली माणसं मिळाली. माझे कान्होबाव सावंत असतील, माझे शिवाजी सोनार असतील, माझे मांजरे असतील, आमचा इथं असलेला बंटी असेल, आमचा सागर असेल, नावं सगळ्यांची घेणार नाहीत, पण सगळी काम करणारे माझे सहकारी आणि नावासाठी आमच्या इथं कोण अपकले नाही. अशी चांगली लोक भेटली की त्या लोकांनी ठरवलं की आपण यांचं काम करायचं आणि तुमच्या आशीर्वादानं 10 वर्षात मला जे जे काही करायला आलं ते मी काम करण्याचा प्रयत्न केला. मग पाण्याच्या टाकीचं वाढवण्याचं काम असेल, बुस्टरची लाईन असेल, 24 इंची पाण्याची लाईन जी आपण चैतन्यनगर क्लबपासून आणली ती असेल, रस्त्याचे प्रश्न असतील, कोणाची खोली नाही पाडून दिली, कोणाला घर बांधताना अडवलं नाही, कोणाला घर बांधताना म्हणलं नाही अरे काय घर बांधताय, कशासाठी घर बांधताय, कोण घर बांधताय, कुठली जागा घेताय, नगरसेवकाला विचारताय का नाही, मला पैसे देताय का नाही, कधीच नाही विचारलं, कधी दादागिरी पण केली नाही, कधी कुणाला त्रास पण दिला नाही. किचकिनामध्ये पोलीस चौकी काम करण्याचं केलं, हे सुदर्शन मित्र मंडळ बनण्याचं सुद्धा काम आपण केलेलं आहे. या पोरांना माहित आहे, या मुलांना माहित आहे. आज जो हॉल ओपन झाला तो आपण बांधलाय.